बोल, काय विषय?
ते माझी फसवणूक केली तिने 3 लाख.
कोणी फसवणूक केली? कुठून बोलतोय तू?
मी शनी शिंगणापूर म्हणून बोलतो.
शनी शिंगणापूरमधून का? बरं, नाव काय?
ऋषिकेश कैलास इलक.
ऋषिकेश
कैलास इलक.
कैलास इलक. बर.
तुम्ही म्हणले होते कॉल कर 5:45ला.
हं,
सगळी तुम्हाला हिस्ट्री मग सांगितली होती मी. तुम्ही म्हणले कॉल करा, मग आपण रिॲक्शन घेऊ त्याच्यावर काहीतरी.
हं. हो हो, पण काय विषय मला जरा समजून सांगा.
ते म्हणले होते महानगरपालिकेमध्ये तुम्हाला जॉब देतो अतिक्रमण विभागात.
बर.
हां, ते म्हणे 5 लाख रुपये लागतील. पहिले पहिले 4 लाख भरायचे होते, मी 3,60,000 रुपये दिले होते. आणि माझा मित्र आहे राहुल गडाख, तिने बी 4,80,000 दिले होते. त्यांच्या आत्याच्या मुलाचा मित्र होता तो.
हं,
त्यांनी सांगितलं भरे म्हणून, त्यांनी भरले, मी बी भरले.
हं,
हां, मग तो आता ते सगळं फ्रॉड लेटर बिटर दिले आम्हाला याचे महानगरपालिकेचे.
हं.
आम्ही आयुक्ताकडे गेलो होतो, ते म्हणे हे सगळं फ्रॉड आहे, तुम्ही कंप्लेंट द्या. कंप्लेंट दिली, पण ते तो काय पैसे देत नाही आणखी.
बर.
आता देतो 5 मिनिटात आणि 10 मिनिटात.
कुठून बोलतोय तू? कुठून बोलतोय, संगमनेर का?
नाही नाही, शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर. अच्छा अच्छा. कधीची गोष्ट आहे तुम्हाला लोक नोकरी लावतो म्हणून फसवणूक केलेली?
आता मग 7 महिने झाले त्याला.
7 महिने. शिक्षण काय झालं तुझं?
MCom झालं.
MCom. बर. आणि समोर व्यक्ती कुठला आहे फसवणूक करणारा?
श्रीरामपूरचा आहे, वाकडी म्हणून गाव आहे तिथं.
श्रीरामपूरचा. बर. श्रीरामपूर का वाकडी? बर. किती जणांना फसवलं त्याला?
दोघं जण आहेत आम्ही. असे भरपूर जण आहे, पण आम्ही दोघं जण आहेत एका म्हणजे शेजारचे मित्र मित्र.
बर. हं. हॅलो.
हां, बोला ना.
सोबत तुझं साथ जोडीदारचं नाव काय तुझ्या मित्राचं त्याला फसवणूक?
राहुल गडाख.
काय?
राहुल गडाख.
राहुल गडाख. आणि तुझं?
ऋषिकेश इलक.
त्याचे पैसे किती आहेत?
4,80,000 आहेत.
तुझे?
3,60,000.
बर. कुठे लावतो मला नोकरी तुम्हाला?
महानगरपालिकेमध्ये अतिक्रमण विभागात.
बर. आणि तो काय काम करतो?
तो म्हणला मी बी अतिक्रमण विभागात आहे, आणि तिथं आम्ही विचारलं तर तिथं ते व्यक्तीच नाही जॉबला.
हं. बर. तुझ्या आई वडील काय करतात?
काय शेती का?
शेती. मग तू चौकशी करायची ना, चौकशी करून पैसे भरायचे ना.
ते मित्रांनी चौकशी केली, त्याच्या आत्याचा मुलाचा जोडीदार होता, त्याच्यामुळे म्हणलं आता ती फसवणार नाही, त्याच्या भरोश्यावर दिले पैसे.
कोण कोण मित्र?
राहुल गडाख त्याच्या आत्याच्या मुलाचा जोडीदार होता.
त्याच्या आत्याचा मुलाचा जोडीदार का?
हम्म.
त्यानं चौकशी केला होता का?
हा, त्यांनी चौकशी केली होती, म्हणजे ती सोबतच राहायची काय, त्याच्यामुळं म्हणलं आता हे काय फसवणार नाही, जवळचे आहेत.
हं.
पण त्यांनी दिले, मी पण दिले.
बर, त्याने दिलं म्हणून तू पण दिला.
हम्म.
असं चुकते रे. तू शेती, तुझ्या आईवडील शेती करता, आता सगळं व्याजानंच पैसे काढून भरला असेल तू, बरोबर?
हा, व्याजाने 5 रुपये टक्क्यांनी काढले होते पैसे.
हं. आता काय म्हणतोय तो?
तो देतो देतो म्हणतो, 5 मिनिटं 10 मिनिटं, त्याला जानेवारी महिन्यापासून पैसे मागत होता, मार्च बी संपला तरी द्यायना ते.
नोकरी पण नाही लावलं, फसवलं तुम्हाला आणि पैसे पण गेले.
हां हां.
बस. समोरचं व्यक्ती नाव काय?
सुनील अतुल दोडके.
सुनील?
अतुल सुनील दोडके.
अतुल सुनील तो कुठला आहे?
दोडके. तो वाकडीचा आहे, श्रीरामपूरमध्ये.
रामपूर तालुका, नगर जिल्हा.
हम्म. हा.
बर. तुझं पण नगर जिल्ह्याच वाटतं ना?
हा, नगर जिल्हा आहे.
पुणे शिंगणापूर. अच्छा. हं. आता काय म्हणतोय, फक्त देतो इथून येड्यात काढतो.
हा, तो नुसताच खोटं बोलतो, 5 मिनिटात येतो, 10 मिनिटात येतो.
बर. पोलिसाकडून काही मदत झाली? पोलीस कंप्लेंट केले का?
पोलीस कंप्लेंट केलेली आहे, ती पोलीस कंप्लेंट म्हणतात अर्ज द्या, ह्यो अर्ज द्या, तो अर्ज द्या, काहीच करीत नाही, रिॲक्शन घेत नाही त्याच्यावर.
काय मदत नाही, काय नाही.
हम्म.
हं. बर. अच्छा. मग आता माझ्याकडून काय मदत पाहिजे तुला?
पैसे काढून दिले पाहिजे, अशी मदत करा काहीतरी.
बर. अरे दाद्या, आज तुझ्यासारखे युवक लाखो करोडो युवक आहेत आज तुझ्यासारखे बेरोजगार. असे लोकांना येड्यात काढून फसवतात, पण असं करू नये ना. माझं म्हणणं काय आहे, भले भले माणसं फसतात यामध्ये नोकरीच्या आशा लावून. आता आपण फसवतात, पण आपण चौकशी करायची अगोदर, समोरचा माणूस काय करतो बाबा, त्याचं पूर्ण बॅकग्राऊंड काढायचं.
हा मग. हा, तो तिच्या गाडीला ना नवी मुंबई महानगरपालिकेची पाठी लावून फिरतो. मी तिथे जॉबला आहे असं तसं सॅलरी
हां. त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई केली केली नाही का?
नाही ना, कारवाई केलीच नाही त्याला.
का?
त्याला अर्ज द्या, हे द्या, ते द्या सांगत, त्याला फोन करा म्हणा, फोन पण नाही करीत ते.
फोन पण करत नाही.
हां.
बर, असं कसं काय?
2 दिवसापासून पोलीस स्टेशन जातात, ते म्हणतात हा बघू आपण, एवढं लगेच पिस्तूलचं बटन दाबलं तसं इतके लवकर पटकन काही होत नाही, होत आहे सगळे दमादमाने.
बर. त्याचा नंबर आहे का?
हा, याचा नंबर आहे ना.
सांग नंबर मला.
नंबर सांगतो.
तर 7 महिने झाला तुम्हाला पैसे पण देत नाही आणि नोकरी पण नाही दादा.
हां.
ठीक आहे, नंबर सांग बघतो मी.
95033
95033
64 403.
असं 403. अतुल पाटील नाव आहे तो.
हा, अतुल दोडके आडनाव आहे त्यांचं.
पाटील का नाव?
हॅलो.
पाटील येतो की ट्रू कॉलरवर?
हा, ते चेंज केलेलं आहे.
राहू दे तुमचा, राहू दे. अतुल दोडके. तुझं काय नाव?
ऋषिकेश इलक.
ऋषिकेश इलाक. अतुल दोडके. फोन उचलतो का काय असं येड्यात काढते?
उचलतो ते फोन, आत्तापर्यंत उचलत होता.
बघतो.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो.
उचलत नाही की रे फोन?
हम्म?
फोन उचलत नाही की?
फोन उचलतो पण सांगतो 5 मिनिटात मारतो तुला, 10 मिनिटात मारतो, खरं बोलतोच नाही. हां.
फोन उचल ना की ना.
आता नवीन नंबरचा फोन नाही उचलत ते. त्याला मागले हे पत्रकारांनी ते पकडलं होतं.
बर, मग
मग ते नवीन नंबरचं पहिलं ट्रू कॉलरवर नंबर चेक करतो, मग डबल रिटर्न कॉल करतो.
डायल केलेला नंबर सध्या व्यस्त.
ब्लॉक केला माझा नंबर त्यानं असं वाटतंय.
हा, तो नंबर चेक करतो ट्रू कॉलरवर, मग नंतर.
ट्रू कॉलर नाव होतं माझं टायगर ग्रुपचा.
हा.
लागला आणखी.
हॅलो.
तुझं नाव काय मला रे? हॅलो,
हॅलो.
ऋषिकेश इलक.
अतुल दोडके बोलतोय का?
हो हो, कोण बोलतंय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा, बोला ना.
माझे जय टायगर. माझ्याकडे कंप्लीट आले ते ऋषिकेश येईल, त्यांचा काय विषय?
ऐका ना, चालू आहे, ऐका ना, तेच काम चालू आहे.
हां,
तुम्ही कोण बोलताय?
हॅलो.
हा, बोला ना.
हा, ते ऋषिकेश शिलक आणि त्याचे साथीदार जोडीदार त्याचे मित्र आहे, त्यांना दोघांना काय पैसे घेतलाय म्हणतात, नोकरीला लावतो म्हणून, काय विषय?
हा, नाही, ऐका ना, पैसे पैसे घेतलेले. हॅलो.
हां हां,
त्यांना सांगतो मागे मागे करतो म्हणून, नाही का?
बरं बरं. नोकरीचं काय विषय झाला त्यांचं?
हा हा, काय बोलले?
नोकरीला लावतो म्हणलं, नोकरीचं काय झालं त्यांचं?
नाही, ऐका ना, विषय काय माहिती का, नेमकं आवाज येतो तुम्हाला? एक 5 मिनिटं फोन करू का?
नंतर मला वेळ नाही थोडं, मी पण कामात आहे, थोडंसं वेळ द्या मला, बोला तुम्ही.
2 मिनिट साईडला येतो. बोला ना.
हां, काय विषय यांचं?
ऐका ना, त्यांना पेमेंट मागायला लागतं ना. हॅलो.
बर बर
पेमेंट मागायला आपण तयार आहे, नाही का? पण त्यांना म्हणलं साईड द्या म्हणलं, मी पेमेंट देतो म्हणलं. ऑनलाईन व्यवहार झालेला आहे, नाही का?
बर
आपण भाऊ ऑनलाईन व्यवहार घेतले तर आपण ऑनलाईन परत करू.
बर
त्यांना म्हणलं, सांगितलं टेन्शन नका घेऊ, पैसे मागं करू म्हणलं.
बर.
हो, मी पण तुमचा कार्यकर्ता आहे भाऊ.
श्रीरामपूर तालुक्यामध्ये कुठे असतो?
श्रीरामपूरमध्येच.
अच्छा बरं ठीक आहे, येतो मी. काय ते विषय येऊन मिटून टाकू यांचं. हां.
हो हो, तुम्ही ते बबन दादा ओळखता का?
हो ओळखतो भाऊ त्यांना. येतो मी, त्यांना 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 पण बोलतो मी, येऊन भेटून काय ते विषय मिटून टाकू आपण.
हो हो, असं नाम समजून
हां.
आणि नाही का काय माझं काय म्हणते भाऊ, ऐका ना. हॅलो, काय सांगते गोडी गोडी मीटिंग घेऊ, बाकीच्या भानगड करून काय विषय चालतो का?
बोला. बरं. हो हो, तेच ते आपण येऊन भेटून काय ते विषय मार्ग काढून टाकू. हां.
ओके चालेल.
अहो सचिन भाऊ, हे असेच कारण सांगा ती, मग 2 महिने झाले पासून कारण सांगा ते गोड बोलून हे पुढे लुटी देत.
हो ऋषिकेश शांत शांत बस बाळा, शांत बस.
हो हो,
हं. हॅलो दोडके, काय ते विषय इश्यू करू नका, आपलेच पोर आहे ते.
हा भाऊ. हो ऐका ना भाऊ, हॅलो, मी बबन भाऊ पण सकाळी बोललो नाही का, आता तुम्ही बबन भाऊ बघता मास्तरला नाही का, ते आमच्या सकाळी काही.
हां. बरं बरं बरं. बरं बरं.
हॅलो, त्यांना सांगितलं तुमचे कोणी कॉन्टॅक्टमध्ये असेल तर आपण आपलं काय असेल ते कोणी घेऊ नाही का.
हं, हं.
बघा वाद घालून काय व्यवहार होत नाही, सांगा तुम्ही.
हेच नाही, भरपूर मुलांचे माझ्याकडे आहेत ते, पण आता हे जवळचे आपल्या टायगर ग्रुपचेच पोरं आहेत दोघं पण आहे.
हो हो हो, आम्ही पण तुमची माणसं आहे.
हो चालेल चालेल, काय हरकत नाही. मी येतो, काय ते विषय तिथे येऊन मिटून टाकू. ठीक आहे.
ऐका ना, मी पैसे द्यायला पण तयार आहे, मी नाकाबोल गेलो नाही भाऊ. हॅलो, ते बबन भाऊ पण बोललो नाही का सकाळी.
हो हो. ओके ओके, चालेल, काय हरकत नाही.
आणि तुमच्या कार्यक्रमाला भाऊ मी आलेलो पण सोन्यामध्ये लग्नामध्ये, जेव्हा आपले नाही का तानाजी बुवा तेव्हा लग्नामध्ये, तेव्हा आम्ही लग्नाला पण आलतो.
हो हो. हो दोडके ऐका तर, येतो मी, काय ते विषय बाहेर वाढू देऊ नका, काय ते ते मिटून टाकू.
हो
ठीक आहे.
मग भाऊ मी त्यांना असं सांगतो काय सांगते आपलं तुम्ही भेटून घेऊ, दोन पैसे डिपार्टमेंट पण दोन पैसे खाणार, माझ्याकडून पण त्याच्याकडून पण.
हो ठीक आहे. ह्यांना कुठं पाठवू देणार नाही, 8 दिवस झालं फोन करायला त्यांनी. मी येतो, काय ते विषय मिटून टाकू.
हां,
ठीक आहे. ओके.
तुम्ही काय येता भाऊ?
तुम्हाला फोन करतो मी तुम्हाला.
नाही, मला फोन करा मग. ऐका ना, बबन भाऊ काही नाही सध्याला, मग कधी येता मग भावांशी बोलून घेतो मी.
मी तुम्हाला बोलतो तो थोड्या वेळात.
भाऊ मला फोन करा. हो
हॅलो.
हा बोला ना.
परवा दिवशी जायचं का?
हा मी कधी बी रेडी आहे.
चालेल ना?
हो
परवा दिवशी जाऊन काय ते विषय आपण मिटून टाकू, चालेल ना?
हो चालेल सर.
एक मिनिट, त्यांना आणखी एकदा बोलतो. आणखीन हे विषय कसं माहिती आहे का, गोडीत गोडीत काढून घेतलेलं बरं, नाहीतर मग वांदा वाढेल, बरोबर का नाही?
हो ते ह्यो असंच बोलतो सर. तो मी
तू शांत राहा ना, आहे दादा, ऐकून घे, शांत राहा, गोडीत विषय मिटून टाकू, कशाला उगा. हं?
त्याला प्रेमाने सांगतोय देऊन टाका आमचे, आम्ही काहीच करणार नाही, पण ते काय हेच सांगते देतो देतो, 5 मिनिटात मारतो, 10 मिनिटात मारतो, तुमचाच विषय चालू आहे. आता तुम्ही परत फोन केला आणि तुम्हाला असंच बोलणार ते.
परवा दिवशी येतो मी, काय ते विषय मिटून टाकू, परवा दिवशी येतो म्हणलो.
हा हो ऐका ना, मग त्यांना पण समोर आणा, बबन भाऊ
हो चालेल सर.
हो हो, त्यांनाच त्यांना त्यांनाच घेऊन येतो, त्यांनाच घेऊन येतो.
ते नाही का.
ओके.
ऐका ना मग भाऊ विषय ऐका ना, मी त्यांना मी काय बोललो माहिती, त्यांच्या वडिलांना पण बोललो, काका आता यावर ऑनलाईन आहे मला नाही का.
हं. दोडके,
आणि हा भाऊ बोला ना.
मी तेच गोष्ट म्हणतोय, त्यांना समोरून समक्ष येऊन काय ते मिटवून टाकू, हे विषय जास्त वाढू देऊ नका, नाही तुम्हालाच अवघड होईल. ठीक आहे.
हो भाऊ ऐका ना, 2 मिनिटं मला ऐकता का?
हां. हं.
मी त्यांना काय बोललो, हे बघा दोन डिपार्टमेंट माझ्याकडून पण दोन पैसे खाणार, तुमच्याकडून पण खाणार नाही का.
नाही नाही नाही, ते डिपार्टमेंटला बोलून घेतलो मी, बोललो मी, ते काय नाही आमचा आमचा विषय म्हणलो, बोलून घेतो म्हणलो.
हां तुम्ही ते आताच बोलू शकता का?
हो हो हो.
तायडे तायडे त्यांनी सांग बोलता का म्हणजे मास्तर संघ असतं बघा.
हो हो. नाही नाही, राहू द्या, मी येतो, आपण समक्ष समक्ष येऊन बोलून.
भाऊ जय टायगर.
हां, जय टायगर.
भाऊ जय टायगर भाऊ.
जय टायगर.
आहे त्यांचं भविष्य झालं बोलणं, सकाळी आले होते आपल्या तिकडं.
बरं बरं बरं.
हा, त्यांना भाऊ तेच सांगितलं की त्यांचं काय असेल ते, पण त्यांचं म्हणणं काय, फक्त मला 4-8 दिवस टायमिंग द्या, माझे पैसे मी जे पुढ.
ठीक आहे ठीक आहे, काय करू अतुल, मी परवा दिवशी येतो, काय ते विषय मिटून टाकू आपण समक्ष भेटून.
हा हा भाऊ. हा भाऊ.
हां.
हो हो चालेल, ठीक आहे भाऊ.
ओके ओके, त्यांना बोला.
ओके हो हो.
ओके.
हॅलो.
हां, बोला ना.
ऋषिकेश हिलक.
हां, बोला ना.
टेन्शन नको घेऊ बाळा. आता चुकी झाली तुझ्याकडून, कसं नोकरीची आशा लावून कोणी पण फसवणूक करत होतं.
हां.
आपण पण पहिले चौकशी करायचं, बॅकग्राऊंड काढायचं, तेव्हा पैसे भरायचे कधी पण.
हां, आता चुकलो काय फसलो.
कळलं का? कधी पण लक्षात ठेव, चुकीच होतात माणसाकडून, पण ह्याच्या पुढे चुकी होऊ देऊ नकोस.
हम्म. हम्म. नाही नाही, आता परत काय होणार.
मी काढतो पेमेंट, नको टेन्शन घेऊ. तुझ्या मित्राला पण सांग.
हो.
तुझ्या मित्राला पण घेऊन ये, तू पण ये. काय ते पेमेंट काढून देतो तुझे.
हो.
हं? आता कसं माहिती?
कुठे येऊ आम्ही परवा दिवशी?
हं?
कुठे येऊ आम्ही?
श्रीरामपूरमध्ये ना, श्रीरामपूरमध्ये भेटू यांच्याकडे.
हो, चालेल चालेल.
तिथे विषय मिटून टाकू ना. कसं असतं माहिती आहे का, पोलीस स्टेशन कोर्ट कचेरी करत बसलो उगाच फालतू घेत तुम्ही तुमचं शिक्षणाचं पूर्ण वाटोळं होणार.
हां.
पहिले विचार करायचे रे आपण असे, पहिले विचार करून पैसे भरायचं. पहिल्यासारखं खूप लोक येड्यात काय, पहिल्यासारखं पोरं कष्टकरी मुलं का अभ्यास करतात, तुम्ही असं का येड्यासारखं?
ते मित्रांनी भरले म्हणून मी भरले, ते मित्र जवळचा आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे. ह्याच्या पुढे चौकशी करून करायचं, कळालं का?
हो, चालेल. हो.
ह्याच्या पुढे नको असं करू, मी काढून देतो, नको टेन्शन घेऊ.
हो.
ठीक आहे, तर तुझ्या मित्राला पण बोलून घे.
हो, चालेल, धन्यवाद.